एक नाही दोन नाही तर तब्बल 11 गोळ्या. 19-20 वर्षांच्या गोविंदा उर्फ आयुषला संपवण्यासाठी त्याच्यावर गोळीबार करण्यात आल्याची प्राथमिक माहिती देण्यात आली होती. पण आता या प्रकरणात अतिशय धक्कादायक डिटेल माहिती समोर आली आहे. गोविंदा उर्फ आयुषचा अर्णव नावाचा एक लहान भाऊ आहे. अर्णव रोज संध्याकाळी कॅम्पमध्ये सलीम सरांकडे ट्युशनला जातो. त्याची ट्युशन घरापासून लांब असल्याने आयुष संध्याकाळी भावाला घेण्यासाठी गेला होता. तर ते दोघे क्लासवरून घराच्या खाली आल्यानंतर आयुष पार्किंगमध्ये गाडी लावत असताना पार्किंगमध्ये दबा धरून बसलेल्या दोन जणांनी आयुषवर तब्बल 11 गोळ्या झाडल्याचे तपासात समोर आले. त्यापैकी 9 गोळ्या आयुषच्या शरीरात घुसल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयात दिली आहे. तर हल्लेखोर आयुषवर गोळीबार करत असताना त्याचा 12 वर्षाचा लहान भाऊ अर्णव हे सगळं स्वतःच्या डोळ्याने पाहत होता. त्यामुळे तो या घटनेचा एकमेव प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे. तर आयुष कोमकर हत्या प्रकरणात आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरसह 6 जणांना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने काल रात्री उशिरा अटक केल्याची माहिती समोर आली आहे. बुलढाण्याला पळून जात असताना गुन्हे शाखेच्या पथकाने त्यांना अटक केल्याची माहिती आहे. तर या हत्येनंतर हे टोळी युद्ध संपणार का? बदल्याच्या भावनेत आणखी कोणाचा बळी जाणार हे पाहावं लागेल.